गूळ, तेल, मीठ, मसाले ह्या दैनंदिन जीवनावश्यक वस्तू जर विष भेसळमुक्त असतील आणि पूर्णतः आपण स्वतः बनवलेले असतील तर काय होईल? तर आपण आपल्या शरीराला विष खायला घालतोय, आपल्या शरीराला केमिकल खायला घालतोय आणि परत औषधांचे भरमार करतोय. तर आपल्या घरी बनवता येईल अशी गूळ काढण्याची पद्धत, आपल्या स्मॉल स्केल शेतावरती बनवता येईल अशी गूळ काढण्याची पद्धत आणि आपण व्यवसाय म्हणून सुद्धा छान गूळ काढू शकतो आणि पूर्णपणे आत्मनिर्भर होऊ शकतो अशी गूळ काढण्याची पद्धत आपण तयार केलेली आहे. इथून पुढे 10 ते 15 दिवस स्वग्राममध्ये हा गूळ काढण्याच्या पद्धतीला शिकवलं जाणार आहे. आपण सगळ्यांनी नक्की भेट द्यावी. नैसर्गिक ऊस शेतीतून यशस्वीपणे गूळ बनवण्याची खासी पद्धत निर्माण करणारे गुरुवर्य कांतीलाल नलगे नानांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गूळ बनवत असतो. ह्यावेळी ते प्रत्यक्षात आपल्याला भेट देणार आहेत. गौपूरक नैसर्गिक वनशेतीतून अनेक जातींचा मिश्र ऊस गोळा करून त्याचा रस काढला जातो. लोखंडाच्या कढईला उडदाच्या पिठाचे लाढण करून ऊसाचा रस उकळण्यासाठी वापरल्याने गूळ करपत नाही, शिवाय आयर्न चांगल्या पद्धतीने मिळते. रस काढून निघालेली सुत्री इंधन म्हणून चुलांगणासाठी वापरली जाते. त्यामुळे त्यातून निघणारा धूर वातावरण शुद्धीसोबत इंधनाची बचत सुद्धा करतो. कळीचा चुना वापरल्याने गुळाचा चिकटपणा कमी होऊन कॅल्शियम मिळते. भेंडीची पावडर रसात मिसळून टाकल्यास घाण मळी पूर्णतः निघून स्वच्छ गूळ मिळतो. त्यामुळं कोणतंही केमिकल गूळ बनवताना वापरण्याची गरज पडत नाही. इथून पुढे जराही चूक झाली तर गूळ फसला म्हणून समजा. घुंगरू, घागरा इत्यादी अवस्था बदलून पुढे काकवी पकडली की धांदल सुरू होते. ह्या गूळ बनवण्याच्या प्रक्रियेची खासी आपल्याला माहिती असायलाच हवी. उत्तम पाक म्हणजे गोळीपाक. गोळीपाक झाला की गूळ ट्रेमध्ये काढला जातो. तिथे आमचे लगबग असते चिक्की बनवण्यासाठी, साय पकडण्याची आणि पुढे गुळाच्या ढेपा बनवण्याची. असा हा निर्धोक गूळ आपण आपल्या रोजच्या वापरात आणू शकतो. विषमुक्त, भेसळमुक्त आणि अत्यंत कमीत कमी प्रक्रिया केलेला हा गूळ बघण्याचा अनुभव घेण्यासाठी स्वग्रामला आपल्याला भेट द्यावी लागेल. आपली पारंपरिक जीवन पद्धती आत्मसात करण्यासाठी स्वग्रामला नक्की या. 100 वर्ष जगण्याची स्वयंपाक कला आणि संस्कार पाकशाला इथे तुम्हाला.